नवसाला पावणाऱ्या पाच दिवसाच्या गौराई. देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा येथील प्रसाद पिंगळे यांच्या नवसाला पावणाऱ्या गौराई. पिंगळे यांच्याकडे मागील पन्नास वर्षापासून पाच दिवसीय ज्येष्ठ गौराईची प्रतिष्ठापना केली जाते. ती परंपरा आजही प्रसाद पिंगळे यांनी सुरू ठेवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रसाद पिंगळे यांची आजी यांना साक्षात महालक्ष्मी यांनी दृष्टांत दिला होता. तेव्हापासून महालक्ष्मी गौराई यांची पाच दिवसीय प्रतिष्ठापना करण्यात येते. मोठ्या भक्ती माय वातावरणात पाच दिवसीय स्थापना केली जाते. यावेळी विविध कार्यक्रम राबविले जातात. या पाच दिवसीय गौराई अनेक भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या आहेत व नवसाला पावणारी आहेत. अशा येथील आख्यायिका आहेत. ज्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या ती व्यक्ती या ठिकाणी येऊन गौराईच्या खणनारळाने ओटी भरतात व आनंदी होतात. त्यामुळे देऊळगाव राजा तालुक्यासह बुलढाणा जिल्हा, जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून भाविकांची या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी होत असते.
देवीने जे काही साक्षात्कार दृष्टांत दिलेले आहेत एकावन्न वर्षापूर्वी अश्विन दुर्गाष्टमीच्या दिवशी नवरात्रामध्ये आईसाहेबांच्या आज्ञेने परवानगीने हे पाच दिवसाचं कार्य सुरू झालेलं आहे. त्याला ते एकावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे. तसं देवीने असं सांगितलं की मी दोन तुझ्या घरी दोन दिवस जास्त राहणार आहे. मग त्या देवीच्या आदेशानुसार साक्षात्कार दृष्टांत तर त्या आईसाहेबांच्या आज्ञेनुसार हे पाच दिवसाचं कार्य देवीने स्वतः सुरू केलेलं आहे. आणि ह्या ज्या आहेत ह्या आईसाहेब पार्वती माता आहेत आणि ह्या महालक्ष्मी माता आहेत.
अच्छा. तिचे कशाचे आहे, काय आहे त्याची माहिती थोडी.
नाही, ते म्हणजे एक आहेत, पंचधातूचे आहेत. हा, पण त्यांचं तेज एवढं आहे की त्या सोन्याच्या वाटतात
पंचधातूमध्ये. अच्छा. ओके.
आणि नवसाला पावणार आहेत. सगळे नवस कबूल करून जातात आणि काम झाल्यानंतर पुढच्या वर्षी नवस फेडायला येतात, काम झालं म्हणून आनंदाने.
ओके. हो.